ओम. वेद विज्ञान परिचय तिसरा भाग. काही जण ही शंका उपस्थित करतील की बायबल, रामायण यांना सुद्धा ईश्वरीय ज्ञान का म्हणू नये? याचे समाधान असे की ईश्वरीय वाणीतील तोच ग्रंथ असू शकेल ज्यामध्ये ईश्वरासमान गुण असतील व जो सर्व प्रकारच्या अज्ञान, भाषा इत्यादी संबंधित त्रुटीपासून दूर असेल. कोणत्याही ग्रंथास ईश्वरीय ज्ञान होण्यासाठी पुढील कसोटीची नितांत आवश्यकता आहे. क्रमांक एक, ते सृष्टीच्या आरंभी प्रकाशित झाले असले पाहिजेत. कारण जसे मूल जन्माला आले की आई वडील त्याला ज्ञान देण्यास प्रारंभ करतात, अगदी त्याच प्रकारे सृष्टीरचनेच्या प्रारंभीच परमपिता परमेश्वराद्वारे वेदाचे ज्ञान प्रसारित होणे आवश्यक आहे. सृष्टीचे संपूर्ण आयुष्य चार अब्ज बत्तीस कोटी वर्षे आहे आणि कुराण तथा बायबल इत्यादी सर्व पंथांचे ग्रंथ सृष्टी निर्मितीनंतर जवळपास दोन अब्ज वर्षानंतर तयार झाले आहेत. म्हणून ते ईश्वरीय होऊ शकत नाहीत. क्रमांक दोन, ईश्वर प्रदत्त ज्ञान अशा भाषेत दिले गेले पाहिजे की जी संपूर्ण देशवासियांसाठी सारखीच कठीण अथवा सोपी, अत्यंत वैज्ञानिक व संपूर्ण गुणयुक्त असावी, ज्यामध्ये स्वर व ध्वनी प्रसारित करण्याची क्षमता असावी. आज जगात ज्या काही भाषा प्रचलित आहेत त्या सर्वांमध्ये सर्वश्रेष्ठ भाषा वैदिक संस्कृतच आहे. आज संगणक युगातही संस्कृत भाषाच संगणकासाठी सर्वात सरळ व उपयुक्त भाषा ठरली आहे. कारण हीच भाषा सर्व भाषांची जननी असून सर्वप्रथम ईश्वरोक्त भाषा आहे. म्हणून इतर भाषा या उपभाषा असून त्रुटीयुक्त असल्यामुळे त्यातील ज्ञान हे ईश्वरकृत ज्ञान असू शकत नाही. म्हणून केवळ वेदच ईश्वरकृत ग्रंथ आहेत. उर्वरित सर्व ग्रंथ मनुष्यकृत ग्रंथ आहेत. क्रमांक तीन, ईश्वरोक्त ज्ञान सृष्टीच्या प्रारंभीच दिले असल्यामुळे या जगातील सर्व व्यवहार, राजकार्य, सामाजिक कार्य, व्यक्तींची नावे, शहर नगरांची नावे व निर्मिती, युद्धकार्य इत्यादी व्यवहार जगात नंतरच घडतात. म्हणून ईश्वरोक्त ज्ञानामध्ये कोणत्याही व्यक्तीचे, जातीचे, समुदायाचे जसे हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, पारसी इत्यादींचे, तसेच हिंदुस्थान, चीन, जपान, रशिया यांचा इतिहास जसे रामायण, महाभारत, पानिपतची लढाई इत्यादींचे उल्लेख असणार नाहीत. वेदाव्यतिरिक्त अन्य सर्व पवित्र ग्रंथात असा इतिहास लिहिलेला आढळतो. यावरून असे सिद्ध होते की केवळ वेदच ईश्वरकृत ग्रंथ आहेत. उर्वरित सर्व ग्रंथ सृष्टीनिर्मितीनंतर अनेक वर्षानंतर वेळोवेळी अस्तित्वात आले व ते त्या त्या संप्रदायाचे ऐतिहासिक ग्रंथ आहेत. ते सर्व ग्रंथ काही विशिष्ट लोकांसाठी व विशिष्ट स्थानविशेषासाठी लिहिण्यात आले. म्हणून यावरून स्पष्ट होते की सर्वहितकारी, पक्षपातरहित व केवळ मानवमात्राच्या कल्याणार्थ लिहिण्यात आलेले ग्रंथ केवळ वेदच आहेत. क्रमांक चार. ईश्वर प्रदत्त धर्मग्रंथामध्येच सर्व मजकूर विज्ञानयुक्त असतो. तसेच त्याचे प्रतिपादन सृष्टी नियमाच्या विरुद्ध असत नाही. परंतु वेदांव्यतिरिक्त अन्य धर्मग्रंथातील मजकूर हा सृष्टी नियमाविरुद्ध असलेला आढळून येतो. जसे पृथ्वी सपाट असून सूर्य पृथ्वीभोवती फिरतो इत्यादी. म्हणून केवळ वेदच ईश्वरकृत ग्रंथ होऊ शकतात व अन्य ग्रंथ मनुष्यकृत, अज्ञानयुक्त, मतावलंबी व सांप्रदायिक ग्रंथ आहेत. क्रमांक पाच. वेदरूपी ज्ञान प्रदान करणारा परमेश्वर सर्वज्ञ असून माता पित्यासमान आपल्या संततीची सर्व प्रकारच्या दुःखापासून सुटका करण्याची विद्या देणारा, विज्ञानाद्वारे सर्व प्रकारच्या उन्नतीसाठी मानवाचा योग्य मार्गदर्शक आहे. म्हणून ईश्वर प्रदत्त ज्ञान असे असले पाहिजे की ज्यामध्ये जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व आवश्यक विद्यांची व क्रियांची चर्चा असली पाहिजे. इतर सांप्रदायिक धर्मग्रंथात गणित, रेखागणित, भौतिक विज्ञान, खगोल विज्ञान, कृषी विज्ञान, स्थापत्यशास्त्र विद्या इत्यादींचा समावेश आढळून येत नाही. इतकेच नाही तर त्यात संगीतविद्या, शरीरविद्या अथवा आयुर्विज्ञान अथवा राष्ट्ररक्षणासाठी लागणारे राजनीतिशास्त्र याचा लवलेशही आढळून येत नाही. मनुस्मृती, कौटिल्य अर्थशास्त्र, चाणक्य नीती, विदुर नीती यापासूनच अन्य संप्रदायी लोकांनी आपापल्या देशात राज्य करण्याचे शिक्षण प्राप्त केले व आपापली राज्यघटना तयार केली. म्हणून वेदांव्यतिरिक्त कोणताही ग्रंथ ईश्वरकृत नाही आणि ज्या अर्थी वेदामध्ये उपर्युक्त सर्व ज्ञानविज्ञान तसेच कलाकौशल विद्यमान आहे त्या अर्थी वेदापासूनच साऱ्या विश्वात विज्ञानाचा प्रसार झाला, म्हणून वेदच ईश्वरकृत ग्रंथ आहेत. साऱ्या जगाला योग्य प्रकारे विदितच आहे की सृष्टीच्या प्रारंभापासून महाभारत काळापर्यंत मनु, रघु, राम, भरत, अश्वपती, कृष्ण तथा युधिष्ठिर इत्यादी आर्यावर्तातील चक्रवर्ती राजांनी साऱ्या जगावर वेदातील ज्ञानविज्ञानाद्वारेच राज्य स्थापन केले होते. आजही ठिकठिकाणी त्यांच्या समकालीन संस्कृतीचे पुरावे अर्थात शिलालेख, भवन, हवनकुंड इत्यादी आढळून येतात. तसेच आयुर्वेदातील चरक व सुश्रुत बृहद विमानशास्त्र यावर आजही संशोधन चालू आहे. साऱ्या विश्वात आज हे मान्य आहे की संपूर्ण चिकित्सा प्रणालीचा आधार आयुर्वेद ग्रंथ आहे व याचा स्वीकार आज वेगाने होत आहे व खगोलशास्त्रातील आधुनिक विज्ञान, सूर्य सिद्धांत तसेच आर्यभट्टाच्या ज्ञानापुढे सर्वजण नतमस्तक होत आहेत. एवढेच नव्हे तर आधुनिक विश्वातील विमानाचा शोध प्रथम राईट बंधूंनी लावला नसून भारतीय आर्य वैज्ञानिक श्री शिवकर बापूजी तळपदे यांनी इसवी सन अठराशे पंच्याण्णवमध्ये राईट बंधूंच्या शोधापूर्वी जवळपास आठ वर्षे आधी विमानाचे यशस्वी उड्डाण मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर केले होते. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित मंडळी या घटनेची साक्षीदार होती. सूर्यकिरण आणि पारा यांच्या संयोगातून निर्माण झालेल्या विद्युत शक्तीच्या आधारे त्यांनी हा यशस्वी प्रयोग केला होता. सूर्यकिरणामुळे पाऱ्याचे विभाजन होऊन त्यातून हायड्रोजन वायू तयार होतो. त्यामुळे विमान हलके होऊन वर जाते. हे या प्रयोगामधील विज्ञान. श्री शिवकर बापूजी तळपदे हे वेदांचे अभ्यासक होते व संस्कृत पंडित होते. मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ते शिक्षक होते. ऋग्वेदात विमानविद्येचे वर्णन आहे हे ऐकून व अभ्यास करून श्री तळपदे यांनी आपले विमान तयार केले होते. याचा उल्लेख धर्मयुग सात जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या अंकात करण्यात आला आहे. तसेच अर्वाचीन वैज्ञानिक नावाच्या ग्रंथातही याची माहिती आहे. तसेच चार मे इसवी सन दोन हजार चारच्या दैनिक सकाळमध्येही हा उल्लेख आढळतो.
असे अनुमान काढले जाते की श्री शिवकर बापूजी तळपदे यांचा संबंध श्री श्यामजी कृष्ण वर्मा यांच्याशी आला होता, जे महान वैदिक वैज्ञानिक महर्षी दयानंद सरस्वतींचे शिष्य होते. तसेच महर्षी दयानंदांनी वेदातील विमानविद्येविषयी पुण्यामध्ये व मुंबईमध्ये सलग प्रवचने इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये दिली होती व ती प्रवचने आयोजित करणारे न्यायमूर्ती रानडे हे एक होते, जे श्री शिवकर तळपदे यांनी केलेल्या विमान उड्डाणाचे इसवी सन अठराशे पंच्याण्णव चे एक प्रमुख साक्षीदार होते. वेदातील विज्ञान याविषयीच्या विशेष माहितीसाठी महर्षी दयानंदकृत ऋग्वेदादी भाष्य भूमिका ग्रंथ अवश्य वाचावा. वैदिक काळातील लिफ्ट इत्यादीविषयी तांत्रिक विज्ञानाच्या माहितीसाठी राजा भोजकृत समरांगण सूत्रधार पाहावे. तसेच बडोदा येथील ग्रंथालयातील भारद्वाज ऋषीकृत यंत्रसर्वस्व पाहावे. महाभारतकालीन जेट विमानाचे मॉडेल भूगर्भातून खोदकामाद्वारे उपलब्ध झालेले अमेरिकेतील पुरातत्व विभागात पाहावे. सूर्यसिद्धांत लेखकाने गुरुत्वाकर्षणाच्या संशोधनातून लिहिले आहे. प्राचीन काळातील विमानांचे संकलित आराखडे पुढील पानावर पाहावेत. भारत वैदिक काळातील वैज्ञानिक प्रगतीमुळेच जगाचा मार्गदर्शक गुरु होता. याविषयी फ्रान्समधील श्री जैकलियट आपल्या बायबल इन इंडिया या ग्रंथात लिहितात, सर्व विद्या व सदाचाराचे भांडार असा आर्यावर्त अर्थात भारत देश आहे आणि सर्व विद्या व मतांचा प्रसार याच देशातून साऱ्या जगात प्रसारित झाला आहे. हे वाक्य आर्य समाजाचे संस्थापक महर्षी दयानंद सरस्वती यांनी आपल्या स्वरचित सत्यार्थ प्रकाश या ग्रंथातील सातव्या अध्यायात उद्धृत केले आहे. भारतीय गणितज्ञ श्री नरेंद्र पुरी यांनी वैज्ञानिक महर्षी दयानंद सरस्वती, जे महान गणितज्ञ न्यूटनच्या अनेक वर्षे आधी होऊन गेले, महर्षी दयानंदाविषयी आपल्या पुस्तकात श्रद्धापूर्वक श्रेष्ठ गुरु समान उल्लेख केला आहे. आयुर्वेद विश्वविद्यालयात वैदिक गणित या विषयावर झालेल्या संमेलनात बोलताना श्री नरेंद्र पुरी यांनी वेदांची महत्ता विशेषत्वाने प्रतिपादित केली. त्यांनी वैदिक गणितास बिंदूतील सिंधू अशी उपमा देऊन असे सांगितले की वैदिक गणितातील सूत्र गणित विद्येतील विभिन्न क्षेत्रातील साधर्म्य दर्शवितात. यातील एकच सूत्र त्रिकोणमिती अर्थात भूमिती, खगोलशास्त्र आणि कॅल्क्युलस याविषयीचे प्रश्न सोडविण्यास मदत करते. याविषयीची विस्तृत माहिती जनसत्ता या दैनिक वर्तमानपत्रात दिनांक एकोणतीस जून एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पृष्ठ क्रमांक सातवर प्रसिद्ध झाली होती. पदार्थ विज्ञानाला रिलेटिव्हिटीचा नियम प्रदान करणारे महान वैज्ञानिक आईन्स्टाईन स्वतः संस्कृत विद्वान होते. त्यांच्या संशोधनाचे मूळ प्रेरणास्रोत वैदिक शास्त्रच होते. रोबोट्सद्वारा म्हणजे कृत्रिम मानवाकडून काम करून घेणारे विद्वान नासा येथील प्रसिद्ध वैज्ञानिक डॉक्टर आर ब्रिग्स यांचे असे मत आहे की भविष्यातील संशोधनासाठी संगणकासाठी उत्तम भाषा संस्कृतच असेल. पाश्चिमात्य विद्वानांकडून जाणून बुजून वेदांची निंदा करून त्यांचे महत्त्व कमी करण्यासाठी मुद्दाम वाटेल तसे होत असलेले वेदभाष्य पाहून भारतातील स्वामी कृष्णतीर्थजी यांनी ध्यानयोगाद्वारे वैदिक गणिताची सोळा सूत्रांत रचना केली. याची प्रत आजही उपलब्ध आहे. ज्यांनी आर्यांच्या गौरवयुक्त संशोधनाचे महत्त्व कमी करून त्यांच्या भावना जतन समाप्त करण्यासाठी व प्राचीन वैदिक व्याकरणाचे ज्ञान नसतानाही मुद्दाम वैदिक ऋचांना गुराख्याचे गीत सिद्ध करण्याचा असफल प्रयत्न केला होता, त्या पाश्चिमात्यांचा हा प्रयत्न टिकाव धरू शकला नाही. विश्वकल्याणासाठी व तसेच सत्य सनातन धर्माच्या उत्थानासाठी आर्य समाजाचे संस्थापक महर्षी दयानंद सरस्वती यांनी केलेल्या संशोधनाच्या तेजापुढे पाश्चिमात्याचे कटकारस्थान नामशेष झाले. ऋषी दयानंदांनी साऱ्या आर्यांची, हिंदूंची भ्रांती चारही वेद प्रत्यक्ष दाखवून दूर केली. सांगितले की पहा, चारही वेद विद्यमान आहेत. कोण म्हणतो की शंकासूर नावाच्या राक्षसाने वेद पळविले म्हणून? वास्तवतः शंकासूर नावाचा राक्षस तर तुमचा आळस हाच आहे. त्यांनी जर्मनीहून चारही वेद मागवून व त्यांची परस्पर छाननी करून उद्घोष केला की चारही वेद सुरक्षित आहेत. एवढेच नव्हे तर समस्त मानवमात्राच्या कल्याणासाठी ऋग्वेदादी भाष्यभूमिका या ग्रंथाबरोबरच वेदांचे संस्कृत तसेच हिंदी भाषेमध्ये प्राचीन आर्ष प्रणालीनुसार यौगिक भाष्य करून पाश्चिमात्य व तसेच त्यांनी विकत घेतलेल्या भारतीय विद्वानांना आव्हान दिले. याचा परिणाम असा झाला की जगातील विद्वान लोकांची वेदावरची श्रद्धा पुन्हा प्रस्थापित झाली व वेदांना गुराख्याचे काव्य बॅलड्स म्हणणाऱ्या श्री मॅक्स मुलरसारख्या विद्वानांना असे म्हणणे भाग पडले की संस्कृत साहित्याचा ऋग्वेदापासून प्रारंभ होतो व महर्षी दयानंदकृत ऋग्वेदादी भाष्यभूमिका या ग्रंथापर्यंत त्याचा विस्तार आहे.
महर्षी दयानंदांनी वेदातील ऋचांचा अर्थ वैज्ञानिक दृष्टीने प्रकाशित करून वेद व वैदिक साहित्याची प्रामाणिकता आणि प्रतिष्ठा वाढविली. माझे मत असे आहे की संपूर्ण विश्वात अध्ययनासाठी वेदापेक्षा श्रेष्ठ असा एकही ग्रंथ नाही. जो कोणी आपली बौद्धिक, पारंपरिक व ऐतिहासिक प्रगती करू इच्छितात त्यांनी वेदांचे अध्ययन अवश्य करावे. India what it can teach us या मॅक्स मुलरच्या पुस्तकातील पान क्रमांक चौऱ्याहत्तर वरील मजकूर व इंडियन सिव्हिल सर्व्हिस कमिशनमध्ये श्री मॅक्स मुलर यांनी दिलेल्या प्रवचनातून.